नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या मी जिंतीमध्ये आलो होतो. बघा, इकडं ताई पण आहे, काम करते. इकडं दाजे वगैरे आहेत, पत्रिका वगैरे गुंडाळते आता. आणि विषय तुम्हाला तर माहिती आहे की बावड्या गेलाय पुण्याला निघून, कारण त्याला असं वाटतं की कोणच मला मानपान देत नाही, कोणच जास्त विचारत नाही, कारण तो लग्नासाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी काहीच करू शकत नाही. त्याचं म्हणणं असं आहे की जागरण गोंधळाचा खर्च पण मीच केला, पांडुने म्हणजे मी, आणि लग्नासाठी पण थोडाफार खर्च केला आणि तो काहीच घेऊ शकत नाही. तर त्याने टेन्शनमध्ये येऊन गेलाय पुण्याला. म्हणलं आता जातो, लय काम करतो आणि पैसे आणतो आणि ही करतो आणि ती करतो. तर ह्या काय गोष्टी लगोलगी पॉसिबल होत नाही. त्याला सांगितलं जाऊ नको पण म्हटलं बाबा की बाबा तुला काय करायची गरज पण नाहीये, मी करतोय ना सगळ्या गोष्टी आहेत, थोडेफार पैसे इकडून तिकडून करून करूया, तुझ्यावरती कर्ज पाणी वगैरे त्या गोष्टी फेडत बस. तसं पण मी त्याला हेल्प करतोच पैशा पाण्याला, प्रत्येक महिन्याला काय ना काय पैसे देतच असतोय. ह्या पण महिन्यामध्ये दिले होते, तरी सुद्धा तो पुण्याला निघून गेला, ऐकलं नाही माझं. मग इथं ताईपाशी आले तर म्हणलं चला आता ताईला पण सांगावं की बावडे असं असं करतोय. ताई मला म्हणली की नको काय त्याचं ऐकू, त्याला आपण व्यवस्थित समजावून सांगू, त्याला बोलून घेऊ आजच्या आज पुण्यावरनं माघारी. तर मी पण चाललो होतो गावाकडं, जाता जाता थांबलो ताईपाशी. म्हणलं आता इथून आता आपण बावड्याला फोन वगैरे लावून त्याला सांगावेत की त्याला वाटतं की मला काय इज्जत देत नाही,
त्याला मी लय वेळा सांगितलं, अरे तू टेन्शन घेऊ नको थोडं, पण तू फक्त हातभार लावायला इथं उभा राहा की ही ती पत्रिका वाटायला समजा कुठं काय द्यायचं घ्यायचं करायचं आलं गेलं ती बघ म्हणलं, फक्त तू असं टेन्शनच घेऊ नको की ही घेतलं पाहिजे म्हणून.
हा, कोणाला द्यायला द्यायला, हा. हा, तर त्याला तसं वाटतं की मी ही घेतलं नाही ते घेतलं.
फक्त ती पाच भांडी आण म्हणलं, जी कन्यादान करतात ना, मामाची भांडी असतात, पाच भांडी ह्याने सगळे घेतले, त्याच्यापेक्षा लय मोठी झाली म्हणलं ती.
पाच गलास जरी आणले तरी बास की होय. हा? आणि आता जाऊन बसलाय पुण्याला. त्याला म्हणलं ये बाबा, काय असेल ते इथं करतो, पण तिथं मानपानासाठी मोठा भाव लागतो, ये म्हणलं. त्याचं काय असतंय तवा, नाही म्हणतोय मला यायचंच नाही. तर मला काय वाटतंय आता डायरेक्ट डायरेक्ट त्याला फोन लाव, डायरेक्ट लाव, तुझ्या माझ्यावर उचलत नाही फोन.
मी लावू का? माझ्यावर पण नाही उचलू बाबा, बळच उचलतो कधीतरी.
ए ए तात्या सर माग लग्नाला जायचं, सगळ्या अंगाला केस लावतो का, एक तर कपडे नाही तर कुठं लावाय. माझं लय चित्र ओढायचं इथलं आलं ना आलं म्हणजे अंगालाच गोळ असतो, सगळे केस घेऊन जावं
उचललं म्हणून सांगता येत नाही, कारण ते माझं पण नाही फोन उचलत.
आणि खाली
तेव्हा तर स्वप्नात आल्यावर उचलतो, नाही तर नाही उचलत.
तसंच असते, फोन बंद करून ठेवतो येड. मी चाललोय आता इकडं करमाळ्याला, तिथं एक मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, तिथून पुढं मग मला पंढरपूरला पण जायचं आहे. आप्पा पण येणार होता. लागलंच गोळसाय मांजर. अरे सरके दोन दोन मांजर इथं पाळल्यात कशाला ग?
उचलला वाटतं, उचलला देव. हॅलो, कुठे रे बावड्या, काय करतोय?
तात्या आलाय.
मेसवर आलाय जेवाय.
तात्या आलाय म्हणा इथं.
काय नाही मग आता उद्या सवासणी हे घालायच्या 2 दिवसात. तू कधी यायचा इकडं?
आता बघू की पगार होईल तेव्हा येतो.
पगारीचं काय करायचं रे बाबा? तुला किती वेळा सांगितलंय मी?
असं काय 4 लाख पगार होणार असल्यावर
तात्या आला इथं.
त्याने आता काय ती येणार की ग, त्याने एवढी मोठी आता भांडी घेतले ते.
आणि मग?
तुझं पैसे देतोय तुला, कमी जास्त बघतोय म्हणलं ती काय वाघ असल्यावर फिरणार. मला नाही फिरता येत, मला पैसे कमवू दे.
मलाच नाव ठेवते, बघितलं?
आणि ती वाघ असल्यावर फिरणार म्हणजे काय मग? तुला तू नाही काय घेतलं तुला येऊ नको म्हणतोय काय?
तसं नाही ग.
मग?
कसं आता ती
मग काय मानापाना.
अरे असं कधी होईन का र? त्याच्या पाहुणचारात आणि तुझ्यात कधी फरक पडन का? हा?
तसं नाही, पण ती माझी मला लाज वाटायला लागली म्हणलं.
नाही, नाही, पण-
आता भांडी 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 घेतोय, कपड्याला पैसे देतोय, कुठं हे करतोय, मानधन आहे त्याला. म्हणलं मोठा मामा असून पाच भांडी सुद्धा घेता येणार मला.
अरे मानधन उलट मी तुला म्हणलं त्याने इतकी मोठी भांडी घेतली, त्यापेक्षा तुझी पाच भांडी लय महत्वाची, तेवढं घेऊन ये. एवढं सुद्धा तुला म्हणलं आणि तू असं म्हणतो वय? हा?
आता ते लाज वाटायला लागली, पाच भांडी सुद्धा आपल्याला घेणं व्हाय नाही.
लाज कशाला वाटून देतो? आता तुला सांगितलं का नाही, तू काय सुद्धा टेन्शन घेऊ नको बावड्या, तू फक्त इथं दाजींबरोबर मदतीला उभा राहा.
नाही, मी बोलतो. हॅलो.
पण उद्या उद्या दाजी म्हणून आहे दाजी की बाबा ह्याला पेट्रोलला सुद्धा पैसे नाही, तर म्हणून आपलं म्हणलं 20,000 रुपये इकडं कमवून मग यावं आपलं, म्हणजे कसं थोडं फार तरी नको का?
काय का बावड्या, तू पार आता सगळीच काढायला लागला 20,000 आणि 10,000 आणि
इतक्या दिवस काय झोपला होता काय मग? आता 20,000 कमवतोय, पेट्रोलला पैसे कमवतोय. भाचीचं लग्न जमलेलं आज बरोबर 12 महिने झालं. सागरचा वाढदिवस आहे आज, माहिती आहे का तुला? लग्न जमून आपण वाढदिवस केलता ह्या दिवशी.
मग बा कशाला काय करतोय उगाच?
होय का? होय, आता ते विसरून गेलतो मी काल काल ध्यानात आलं.
हा, काल ध्यानात आलं लगेच, मग लगे गेलाय, ताण लागला, हिर खांदायला गेला लगेच, हे करायला लागला. असं असतं काय ते?
तुझ्यासारखं वय राजा बोलायला हाणायला लगेच झाडाला पैसा असल्यावर तुला येतात बाबा की काय.
कुठनं पैसा मला तरी येतात का? जेवढं येतात तेवढं घरातच खर्चतोय, बाहेर तरी काय मला घेणं घेणंच होत नाही. असू दे, एवढं लग्न कसं तरी पार पाडायचं आपल्याला. तू काय लय हे करू नको कुठं मानाचं आणि पानाचं आणि हे भांड्याचं आणि पैशाचं. बघतो आपलं, ये तू पाटकीने इथं करू धरू लागायला, डायरेक्ट लग्नात उभा राहायचा तू काहीतरी पाहुणा असल्यावाने. इथं काय काय राहायचं मी आणि सागरने. सागर तर आज गावाकडे चालला, आता तो येणार नाही. डायरेक्ट लग्न झालं 20 दिवसांनीच बारामतीला.
आता मी बांगड्या भरू लागतो की तेवढं होतंय माझ्या बांगड्या आल्यात ना दाजीन राशीनवरून.
अरे ती बांगड्या भरायला लावलेत माणसं, तू कशाला बांगड्या भरतोय या? का तू असं बोलतोय रे?
नाही, त्याला म्हणा बांगड्या तूच भर म्हणा स्वतः हिंड लग्नात.
होय.
तू मी काय करू, मी तसलं करू का तुला सांगतोय, मी बरी पुण्यावरूनच बांगड्या फिंगड्या साडी घालून येईल.
हे असलं बरं तुला जमत रे, पुण्याहूनच बांगड्या साड्या बिड्या घालायला.
बावड्या.
बिलकुल वाजवत येईल घरापर्यंत ना.
अरे ती असंच म्हणतोय चेष्टाने.
चेष्टात म्हणलेला का तू आजच्याच इथं घरी ये बरं, संध्याकाळी मी पंढरपूरवरून माघारी येऊस तर तू घरी पाहिजे.
मला आज तुला सांगतो ते माझ्याकडनं कष्ट तर नाही होत, मला सरपण फोडा येईल आणि जे बांगड्या भरायचं पैसे जे बायला द्यायच्या तिथल्या ते मी बांगड्या बायांच्या भरतो, तेवढं बायचे चार पैसे वाचते, एवढं होईल माझ्याकडून.
अरे ते मेहंदी पण काढायची होती, लिपस्टिक लावायची होती, ते आपण करतो का मेकअप? आ
तसलं एवढं आहे.
ऐक की अरे ती अरे चुलकान खांदायचं.
समजलं मला.
अरे गप्प आहे. लग्न तिकडं आहे त्यांच्या.
भाजी बनवायची, चुलकान खांदायचं.
नाही काय करायचं.
माझी चेष्टा करतोय, ह्यामुळे माझी आई घातली नाही इकडं, माहितीये का? हे असलं मी बांगड्या भरून मी लिपस्टिक घेऊ काय? मी काय बाय आहे काय?
अरे मंडप टाकायला बांबू धरा माणसं कमी पडतात.
सांगा की मग.
अरे गप्प अरे. बावड्या.
त्याच्या प्रियंकाला मी मंगलाष्टिका पाठवायला लागली या.
ए ऐक की.
मंगलाष्टिका म्हणतो ना.
ऐक, आता ही चेष्टा कोण करतोय या? हा?
ह्यो चेष्टा करतोय मग आम्ही केलं काय झालं डोक्याला.
प्रियंकाला मंगलाष्टिका पाठ करायला लावली या.
ए बाबा तू नको बाकीचं टेन्शन घेऊ, संध्याकाळपर्यंत घरी इथं ये.
तिने नाही म्हणून मी मंगलाष्टिका तिथं मांडवात नाही, रपाटात पालती पालती तिथं.
अरे दोघांना तुमच्या मिळून कन्यादान करायचंय रे, रपाट्यात नको आडवी पाडू.
ए बावड्या.
मंगलाष्टिका म्हणतो.
अरे हॅलो.
काय?
तू जेवायला वाढ, मला जायचं आहे पटकन. ऐक बावड्या, मी जातो, मला गडबड आहे, जायचंय मला पंढरपूरला. तू मी संध्याकाळी येऊस तर घरी पाहिजेत मला, नाहीतर मी बारामती सोडून जाणार.
दाजीला बोलू दे, दाजी सांगतात दोन शब्द समजून त्याला, दाजींकडचं दाजी समजून सांगतात जरा. तू सांग.
नको नको.
नाही, थांब, सांग दाजी सांगतात, ऐकतो दाजी.
काय दाजीच ऐकते बोक्या ऐक.
हॅलो.
बरं ये, पत्रे गुंडाळायचं काम तरी तेवढं तरी.
हॅलो.
दाजी.
हा.
एकच मेवणा आहे तुम्हाला, या दुसरा मेवणा कुठे आहे काय?
आता काय पहिल्याच वेळा 50 वेळा फोन केला तर फोन स्विच ऑफ, आमक तमक काय बळच कसा तरी लागलाय फोन.
त्या पत्रिका माझा नंबर टाकलाय, माझा मोबाईल बंद करून नाही ठेवलाय, महिना झालं.
पत्रिका आपली.
कुठं नंबर टाकला ह्याचा पत्रिका?
हा ही काय?
कुठे बावड्याचा नंबर?
मग काय?
या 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 लवकर या इकडं.
संपर्क कुठे?
चाललंय काम काज, पत्रिका वाटायला जायचं उद्या सोमवारपासून आपल्याला.
सोमन केशवचा.
माझा नंबर
हा, सोमवारपासून पत्रिका वाटाय. ती मामाने ते कन्यादानाचे भांडे आणायचे असते, तर ते भांडे हे ते बाकीचं बघा की कवर पुण्याला राहत आहे.
बरं, असू द्या. त्याला ये म्हणा बाबा ये.
भांडी घेऊन यायचंय.
नाही तर सोन्याचीच घेऊन येणार आहे.
नको नको.
चांदीची नाही तर सोन्याची.
स्टीलची आणा, स्टीलची आणा.
मजा आहे तुझी.
हा, आणि ती काय आयशर
सागर, हॅपी बर्थडे करायचा आहे ना?
काय करतोय भांडी आणायला.
ए बावड्या, ए ये संध्याकाळी. तर असं मित्रांनो, मी समजावून सांगितले त्याला, सांगितले म्हणजे ते काय चेष्टाच करते येडचे जरा.
बावड्या येड्यावानी करू हो.
त्याला ये म्हणा संध्याकाळी.
हा.
संध्याकाळी ये म्हणा, मला काय सांगू नको.
ये इकडं.
हा.
करताय तिकडे आले की गाण्यानं वागताय.
नाही, ये ये म्हणा.
कधी रे माणूस गाण्यानं वागलंय कोण बावड्या? हा.
मला जेवायला तरी बोलवलं तुम्ही त्या दिवशी.
ये, ये, ये.
कशाला?
जेवायला तरी बोलवलं, तू घरात जेवत होते, मी खाली खाली गेलतो जांभळे खाली तेव्हा.
जेवायला नाही बोलवलं.
हे लागला कधीच काय काढायला.
कधीच बी लागला काय
लय आता याला आता वाकडं करायचं
आता ये तू, ए, तिला आणायचं आहे.
ए ताई, माझ्या जेवायला उशीर झाला.
आता ये तू, परवा दिवशी सवासणी घालायच्या शुक्रवारी.
पण म्हणली प्रियंका म्हणली तर ताई फक्त पूजा करत बघून स्माइल देते माझ्याकडे.
आय शपथ.
<laughs> काय तरी ते बाबा ठेव, चेष्टा नको करू. हे ताई, जेवायला मला जायचं, जेवायला.
हसत नाही तुम्ही.
हसते बाबा, ये तिच्या गळ्यात पडते आल्यावर. ती नाही काय म्हणत, तूच मनाच्या गप्पा मारतोय माहितीये का? तिचं नसतंय काय, तिला माहिती आहे.
तिला समजा हसा बरं एकदा.
त्याला नाही वाटतं काय काम.
ही चेष्टा
ए ठेव, जेवायला आलं ते ठेव.
धर, बोल.
ए बावड्या, ठेव, ये संध्याकाळी ये.
नाही बस, सुट्टी नाही म्हणा.
धर, सांग मामाला, मी लग्न करणार नाही म्हणा, तुम्ही नाही आलात तर. लवकर या म्हणा.
हॅलो.
बोल की शिट्या.
कुठे शिकालात?
ए का कुत्र हाणलं का?
काय मामा?
बरं चला, ब्लॉगला इकडे एंड करतो. ते लागला चेष्टा करा, आपण समजायची हेतून त्याला सांगतोय, ते उगाच काहीतरी बोलतोय. ताई, जेवायला वाढ पटकन, चल.